youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी चिंध्रण मराठी शाळेसमोर चिंध्रण, माळुंगी व कानपोली ग्रामस्थ तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने MIDC विरोधात आमरण उपोषण सुरू झाले. आज उपोषणाचा आठवा दिवस सुरू आहे. ग्रामस्थांनी विविध मागण्या मांडल्या आहेत. संपादन झालेल्या शेतकऱ्यांचा वाढीव मोबदला, प्रकल्पाचे दाखले, प्लॉट, नोकरी आणि उद्योगाची लेखी हमी मिळावी, तसेच शेतीसंबंधी इतर नुकसान भरपाई द्यावी अशी पहिली मागणी करण्यात आली आहे. 28 ऑगस्ट 2023 रोजी चिंध्रण येथे झालेल्या आमरण उपोषणादरम्यान तहसीलदारांनी दिलेले गावठण विस्ताराचे आश्वासन अद्याप पूर्ण झाले नसल्याने ते तातडीने पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच तीनही गावातील सर्व घरे आणि जागा कायदेशीरपणे नियमित करण्याचे आवाहन करण्यात आलंय. गेल पाईपलाईन, उच्च विद्युत दाबाच्या टॉवर लाईन, गेल पाईपलाईन, उच्च विद्युत दाबाच्या टॉवर लाईन, विरार अलिबाग कॉरिडॉर महामार्ग आणि 750 एकराचा MIDC प्रकल्प अशा अनेक विकास प्रकल्पामुळे चिंध्रण परिसरातील शेकडो एकर जमीन यापूर्वीच संपादित झाल्या आहेत. त्यामुळे आता नव्या प्रकल्पासाठी एक इंचही जमीन देणार नाही असा ठाम निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. कोर्टात दावा असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर झालेल्या MIDCच्या अतिक्रमणाबाबत तातडीने कारवाई करून नुकसान भरपाई देण्यात यावी आणि कोर्टाचा निकाल लागेपर्यंत त्या जमिनीवर कोणतेही काम सुरू करू नये अशी मागणी करण्यात आली. तसेच सर्व गावरान जमिनीचे संपादन थांबवावे असेही ग्रामस्थांनी म्हटलंय. भाजप पनवेल ग्रामीण मंडळ चिटणीस नवनाथशेठ पाटील यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन ग्रामस्थांना पाठिंबा दर्शवलाय.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.